2000 गेला आपला 1000.
122 10 NND मस्त.
हा व्हिडिओ क्लिप कालचा आहे. काही बाजारभाव 2000 रुपयेपर्यंत गेलेले आहेत फुरसुंगी कांद्याला. पण त्याआधी खरीप लेट, खरीप कांदा आणि रब्बी कांदा बाजारभाव या थोडक्यात आपण येणाऱ्या काही उपाययोजनावर थोडक्यात चर्चा करूया. केंद्र शासनामार्फत बांगलादेश सरकारशी चर्चा करून तेथील व्यवस्था पुन्हा सुरू करावी व कांदा निर्यातीसाठी बांगलादेश बॉर्डर खुली करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. नवीन आंतरराष्ट्रीय बाजारपेठांकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे इंटरनॅशनल मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय बाजार मार्केटमध्ये फिलिपिन्स देश असेल, जॉर्डन, युरोपीय देश, अमेरिका, ऑस्ट्रेलिया या बाजारपेठांमध्ये कांदा निर्यातीसाठी व्यापारी संस्थाशी संपर्क साधावा. त्यासाठी केंद्र सरकारने स्पष्ट निर्यात धोरण व मार्गदर्शन द्यायला हवे. नाफेडमार्फत खरेदी व्हायला हवी, पण केंद्र शासनाच्या किंमत स्थिरीकरण निधीअंतर्गत नाफेडमार्फत तात्काळ कांदा खरेदी सुरू करण्याचे आदेश घ्यावेत. सोबतच श्रीलंका आयात शुल्क जे काही आहे, श्रीलंकाने वाढवलेले कांदा आयात शुल्क कमी करण्यासाठी राजनैतिक आणि व्यापारी पातळीवर प्रयत्न करावेत. यासोबतच कांदा अनुदानासाठी शासनाकडून निर्यात उत्पादनावर शुल्क आणि करमाफी योजना राबवण्यात यावी. कांदा निर्यात करणाऱ्या खरेदीदारांसाठी सबसिडी वाढवून देण्यात यावी, जेणेकरून निर्यात प्रोत्साहन मिळेल. पुढे श्रीलंका आणि नेपाळ या देशामध्ये निर्यातीसाठी श्रीलंका आणि नेपाळ कांद्याचा तुटवडा असल्याने त्या देशांमध्ये तातडीने कांदा निर्यात करण्यासाठी प्रयत्न शासनाने करायला हवे. जलद रेल्वे वाहतूक या संबंधात थोडक्यात जाणून घेऊया. कांदा वाहतुकीसाठी लागणाऱ्या रेकऐवजी किसान रेल किंवा त्या धर्तीवर स्वतंत्र व्यापारी रेल्वे सेवा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून माल 48 ते 60 तासात पोहोचेल आणि शेतकऱ्यांना अधिक बाजारभाव मिळू शकतं. सोबतच निर्यातीसाठी वसूल होणाऱ्या विविध चार्जेसमधून स्वतंत्र भावावर फंड स्थापन करून बाजारभाव घसरल्यास त्या फंडातून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट भावांतर रक्कम जमा करण्यात यावी. खरं तर शेतकरी मित्रांनो, सातत्यपूर्ण आणि दीर्घकालीन धोरणाअभावी परदेशी खरेदीदार इतर देशाकडे वळालेले आहेत. एकदा गमावलेली बाजारपेठ पुन्हा मिळवणे कठीण ठरत आहे. त्यांचा दीर्घकालीन फटका भारतीय कांदा उद्योगाला बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
कांद्यावर वारंवार लादण्यात येणारी निर्यातबंदी, किमान निर्यात मूल्य तसेच अचानक घेतले जाणारे निर्णय यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कांद्याची विश्वास डगमगली आहे. परिणामी परदेशी बाजारपेठमध्ये भारताचा वाटा कमी झाल्याचे चिन्हे समोर आले आहेत. भारताचे स्पर्धक देश चीन आणि पाकिस्तान आपल्या बाजारपेठा काबीज करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. देशातील कांदा निर्यातीचा मोठा वाटा महाराष्ट्रातून जात असताना निर्यातीतील या घसरणीचा सर्वाधिक फटका महाराष्ट्रातील कांदा शेतकऱ्यांना बसला आहे. निर्यात मंदावल्याने देशांतर्गत बाजारात कांद्याची आवक वाढून दर घसरण होत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्याने आर्थिक संकट आता तीव्र झाल्याचे दिसून येत आहेत.
या लाईनमध्ये आपल्याला फुरसुंगीचा लिलाव आता बघायला भेटणार आहे. हा 3 नंबर साईजचा निवड केलेला, या लॉटमध्ये 3 नंबर साईजचा निवड केलेला हा कांदा आहे
कांदा हा केवळ अन्नपदार्थ नसून परकीय चलन मिळवून देणारा.
आणि उजव्या साईडला पुन्हा हा 2 नंबर साईजचा निवड केलेला कांदा आहे. साईज व्यवस्थित निवडून शेतकऱ्यांनी आणलेली आहे. हा 2 नंबर साईज आहे आणि याच्यामध्येच आपल्याला हा 1 नंबर निवड केलेला हा 1 नंबर साईजचा कांदा आहे. म्हणजे असे तिन्ही साईजचे कांदे आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. हा 1 नंबर निवड केलेला, हा 2 नंबर निवड केलेला, हा 3 नंबर निवड केलेला. आता लिलाव या ठिकाणी सुरू आहे. इथंपर्यंत लिलाव आल्यावर आपल्याला हा फुरसुंगीचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटणार आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याची साईज बघू शकता. 70 mm पर्यंत आपल्याला हा कांदा बघायला भेटत आहे. 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असे तिन्ही कांदे बघूया काय भाव जातोय. आपण आता सध्याला NND यांच्या लिलावामध्ये आहोत. आज आपल्याला हा व्हिडिओ तुम्ही खरं तर कालचा बघत आहात, लाईव्ह झाल्याच्या नंतरनं मी व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ 18 तारीखचा आहे, कालचा आहे. खंडाळे फुरसुंगी काल आपण लाईव्हमध्ये बघितलेला आहे. 19 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता जो आपण म्हणलो होतं तो जरा पुढे आहे, हा कांदा पुढे आहे. तिन्ही लॉट शेतकऱ्यांनी वेगळं वेगळं केलेलं आहे, निवड वेगळं वेगळं केलेलं आहे. तिघांना काय काय बाजारभाव जाणार आहे ते बघूया. लाल पिशवीचा लिलाव झाल्याच्या नंतर ना आपल्याला खंडाळीचा इथं लिलाव सुरू होईल. 1000 रुपयेपर्यंत पूर्ण डॅमेज हलका कांदा गेलेला आहे.
फुल क्वालिटी बोलो. गोला है गोला, हाँ गोला है गोला, फुल क्वालिटी बोलो.
अरे
1750 रुपये, 1800 रुपये. क्या देखिए, 1800 रुपये.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
क्या देखिए, 1800.
हाँ, कलर है,
1700, 1700.
कलर है, कलर है. बोलो. ए पारे आवरे, ए पारे आ रे. और बोलो.
तुम्ही जर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला असाल तर तुमचा कांदा फुरसुंगी खंडाळी किंवा खंडाळी फुरसुंगी, पुन्हा फुरसुंगी हा कांदा तुमचा कुठंपर्यंत बाजारभाव भेटला आहे एकदा नक्की कमेंट करा. आणि जो सरासरी फुरसुंगी कांदा आहे तो 16 रुपये 17 रुपये गेला आहे. त्याच्यामध्ये एक नंबर बिग साईजचा कांदा 1900 रुपयेपर्यंत 2-2 3-3 लॉट गेले आहेत आणि क्वचित एखादा लॉट आपल्याला 20 रुपयेपर्यंत बघायला भेटला आहे. लाल कांद्याचा बाजारभाव आपल्याला तोच बाजारभाव आहे, 11 रुपये 12 रुपये सरासरी बाजारभाव आहे. कुठेतरी एखादा लॉट आपल्याला लाल कांदा पंचगंगा येलोऱ्याला आपल्याला 13 रुपये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. अन्यथा लाल कांदा जो पंचगंगा किंवा येलोरा कांदा आहे त्याला आपल्याला सरासरी मार्केट 10 रुपये 11 रुपये असा बाजारभाव बघायला भेटला आहे. आशा करतो व्हिडिओ.